राहाता नगर परिषदेचे आरक्षण सोडत जाहीर झाल्यानंतर शहरात राजकीय चर्चांना अक्षरशः उधाण आले आहे. या घोषणेनंतर विशेषतः ओबीसी समाजात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून सोशल मीडियावर भावी नगराध्यक्ष अशा पोस्ट मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. गेल्या काही वर्षापासून नगर परिषदेवर प्रशासक कार्यरत असल्याने नागरिकांमध्ये असंतोष वाढत चालला आहे. अनेकांचा आरोप आहे की शहराचा विकास थांबला आहे. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता आणि शहरी नियोजन याकडे प्रशासकांनी पुरेसे लक्ष दिले नाही. आता मात्र नागरिकांच्या मनात एकच अपेक्षा, यावेळी राहाता शहराला दूरदृष्टी असलेला शिक्षित आणि कार्यक्षम नगराध्यक्ष मिळावा. याच पार्श्वभूमीवर पुन्हा एकदा स्वप्नील गाडेकर हे नाव चर्चेत आले आहे. स्वप्नील गाडेकर हे कार्यकारी सोसायटीचे माजी चेअरमन असून सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहिले आहेत. 2016मध्ये त्यांनी नगर परिषद निवडणुकीत उमेदवार म्हणून सहभाग घेतला होता आणि आता 2025च्या नगर परिषद निवडणुकीसाठी ते पुन्हा इच्छुक असल्याचे समोर आले आहे. गाडेकर यांचा दावा आहे की राहाता शहराच्या विकासासाठी आपले दृष्टिकोन स्पष्ट आहेत, समाजसेवा आणि सुशासन. मात्र ते पक्षाच्या माध्यमातून लढणार का अपक्ष म्हणून, हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे आणि याच मुद्द्यावर नागरिकांचे लक्ष केंद्रित झाले आहे. राहाता नगर परिषदची ही निवडणूक म्हणजे आता एक नवीन राजकीय रणांगण. या रणांगणात नगराध्यक्षपदावर स्वप्नील गाडेकर यांचे पारडे जड ठरणार का की दुसरा कोणी बाजी मारणार, याकडे संपूर्ण राहाता शहराचे लक्ष लागले आहे. ओबीसी समाजाला आता अपेक्षा आहे कणखर आणि निर्णयक्षम नेतृत्वाची, जे गावासाठी झटेल आणि फक्त राजकारणासाठी नाही तर शहराच्या विकासासाठी धडपडत राहील. पण एक गोष्ट नक्की, या शहराला आता गरज आहे अशा नेत्याची ज्याचे विजन गावासाठी असेल, स्वतःसाठी नव्हे. आमचा हा रिपोर्ट कसा वाटला हे नक्की कळवा. तसेच राहाता नगर परिषद निवडणुकीबद्दल तुमचे मत आम्हाला पाठवा आणि पुढील भागात आम्ही आणणार आहोत इतर इच्छुक नेत्यांबद्दल सविस्तर माहिती. अजय जाधव, राहाता.